रामकृष्ण हरी मंडळी, रामकृष्ण हरी वस्त्र भांडार परिवारामध्ये आपल्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. तर आज मी आपल्यासाठी घेऊन आलेली आहे सुंदर सुंदर shirt पॅन्ट्स. तर हे बघा, तुमच्या चिमुकल्यांसाठी एकदम फॅन्सी shirt पॅन्ट डिझाईन बघा आणि हा आहे त्याचा पॅन्ट. कलर कॉम्बिनेशन खूप सुंदर आहे, डिझाईन पण खूप छान आलेली आहे आणि shirt फुल स्ट्रेचेबल आहे, ज्यामुळे तुमच्या मुलांना एकदम कम्फर्टेबल वावरता येईल आणि त्यांना त्रास होणार नाही. ह्याच्यामध्ये सुंदर सुंदर कलर्स पण आलेले आहेत. हा बघा किती सुंदर लुक येतोय. आणि हा त्याला पॅन्ट ग्रे आणि ब्लॅक कलरचं कॉम्बिनेशन आहे. इथे अजून बघताय हा नेव्ही ब्ल्यू आणि ब्लॅक जरा मिक्स आहे त्यात आणि त्याला ही अशी क्रीम कलरची पॅन्ट आहे ना सुंदर. जर तुम्हाला हे ड्रेसेस घ्यायचे असतील तर आत्ताच्या आत्ता रामकृष्ण हरी वस्त्र भांडार दालनाला भेट द्या. आणि हे ड्रेसेस फक्त retail मध्येच नाही तर तुम्हाला wholesale मध्ये सुद्धा मिळणार आहे. जर wholesale मध्ये खरेदी करायची असेल तर आत्ताच्या आत्ता नारायणगाव शाखेला भेट द्या. त्याचा कॉन्टॅक्ट नंबर आम्ही खाली डिस्क्रिप्शनमध्ये देतोय. आणि जर तुम्हाला retail मध्ये खरेदी करायची असेल तर रामकृष्ण हरी वस्त्र भांडार दालनाच्या अनेक शाखा अवेलेबल आहेत, त्याचे कॉन्टॅक्टसुद्धा आम्ही डिस्क्रिप्शनमध्ये देत आहोत. wholsale रेटमध्ये ह्याची प्राईस सुरू होती आहे फक्त पाचशे पंचावन्न रुपयापासून. बापरे! तर मग कधी येत आहे? लवकरात लवकर या आणि भरपूर सारी शॉपिंग करा. आणि आमच्या अशा छान छान ड्रेसेसची तुम्हाला अपडेट हव्या असतील तर आमच्या इन्स्टा I डीला, फेसबुक पेजला, यूट्यूब चॅनलला आत्ता सबस्क्राईब करून ठेवा. नमस्कार.